कर्जत तालुक्यातील गौरकामत येथे टॉरंट कंपनीकडून प्रस्तावित 3000 मेगावॉट पंप स्टोरेज जलविद्युत प्रकल्पाच्या अनुषंगानं काल बुधवार 3 सप्टेंबर रोजी पर्यावरणीय जनसुनावणी घेण्यात आली. कर्जत तालुक्यातील पाली ग्रामपंचायत हद्दीतील साईडोंगर, पाली, वदप ग्रामपंचायत हद्दीतील ढाक, पोटल ग्रामपंचायत हद्दीतील पोटल आणि अंबोट आणि भालिवडी ग्रामपंचायत हद्दीतील भालिवडी या ठिकाणी प्रकल्प हा 233 हेक्टर क्षेत्रावर होत असून पाली आणि ढाक या दोन ठिकाणी जलाशयांची निर्मिती केली जाणार आहे. ढाक डोंगर माथ्यावर 27 मीटर उंचीचे धरण बांधण्यात येणार असून पाली येथील पेज नदीवर 59 मीटर उंचीचे धरण बांधण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी सुमारे 13,017 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. दरम्यान या प्रकल्पासंदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक कार्यालय रायगड यांच्या माध्यमातून काल गौरकामत येथे पर्यावरणीय जनसुनावणी दुपारी 3 वाजता पार पडली. यावेळी स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी यांच्यासह तालुक्यातील सर्वपक्षीय बडे नेते उपस्थित होते. यावेळी या जनसुनावणीत चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आणि भाजपचे ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी यांनी सुनावणीत थेट प्रशासनावर हल्ला चढवला. यावेळी काही स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी आणि आदिवासींनी प्रशासनाविरोधात संतप्त भूमिका घेत जोरदार विरोध नोंदवला. कंपनीनं कुठलीही योग्य माहिती न देता जनसुनावणी बोलावल्याचा आरोप करत काहींनी सभा सोडली.
गावात जाऊन भेटायला घेता, आज पालीला घेतली, पोटलला घेतली आणि त्या गावात घेताय, तेव्हा त्या लोकांना समजून सांगा ना तुम्ही, हो हे हे आम्ही नंबर घेणार आहे, या जमिनीला आम्ही तुमची ॲक्विजिशन करणार आहे.
बसून घ्या, त्यांना सांगतो ना की कुठले सर्व.
मग एकी कशाला नाही पाहिजे? तुम्ही जनसुनावणी केली का तुम्ही मोकळे झाले? मग आमच्या लोकांना तुम्ही वेठीस धराल, कारण नसताना लोकांना वेठीस धरू नका. गरीब लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यावर तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला हातून विनंती करतो, तुम्ही जनसुनावणी करू नका, तुम्ही लोकांना नोटिफिकेशन करा, लोकांच्यावर अन्याय करू नका. तुमच्या पाया पडतो, गरीब शेतकरी आहेत, आम्हाला तुमच्या प्रोजेक्टमध्ये काही इंटरेस्ट नाही, फक्त शेतकऱ्यांच्यावर अन्याय करू नका. शेतकऱ्यांना योग्य मोबदला भेटा, तुमच्या प्रोजेक्टचं लोक स्वागत करतील, तुमच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही सुद्धा बरोबर आहोत, पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने करू नका. गरीब लोक आहेत, बराच आदिवासी भाग आहे, आदिवासी लोक आहेत, आदिवासी शेतकरी आहेत, असं नाही चालणार ना. तुम्ही एक एक पायरी पुढे काढत चाललाय. तुम्ही आधी नोटीस जाहीर करा ना, तर ह्या 100 एकरमध्ये आमचा प्रोजेक्ट होतोय, का ह्या 200 एकरमध्ये आमचा प्रोजेक्ट होतोय. आमची काही हरकत नाही, लोकांना पैसे मिळाल्याचे पडतात ना, योग्य रेट मिळाला पाहिजे. तुम्ही एक एक पायरी चढू नका. तुम्ही आज लक्षात ठेवा, काही लोकांचा विरोध असला तरी मी सांगतो, यांची जर जनसुनावणी झाली तर ती एक पायरी पुढे जाईल, एक पायरी पुढे झालं तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही. तुम्हाला माझा फक्त तुमच्या सगळ्यांच्या माझ्याकडे पाली, पोटल, साईडवर ही लोक माझ्या बरोबर आले, त्यांच्याबरोबर मी आलोय, आणि जी जी माझ्या सोबत असतील त्यांच्यासाठी पण आणि जी नसतील त्यांच्यासाठी पण. जो नियमबाह्य तुम्ही कुठलं काम करू नका, नियमबाह्य तुम्ही काम कुठलं करू नका. तुम्ही पहिले नोटिफिकेशन जाहीर करा, राजपत्र काढा, राजपत्र काढून तुम्ही जे आवश्यक तरतूद आहे त्या पूर्ण करा आणि मगच तुम्ही चालू करा. आज जनसुनावणी झाली तर उद्या परत आहे आहे. अशी जर तुम्ही चुकीच्या माध्यमातून लोकांना गैरसमज तयार करताय, त्रास तुम्हाला होईल, लक्षात ठेवा. लोकांना त्रास देऊ नका. शेतकरी गरीब आहे, त्यांना 2 एकर 1 एकर जमिनी आहे. तुम्ही चुकीच्या पद्धतीने काही करण्याचा प्रयत्न करू नका. पुन्हा पुन्हा हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी हा प्रकल्प कसा स्थानिकांच्या हिताचा आहे ही भूमिका मांडली. तसंच आमचा या प्रकल्पाला पाठिंबा असल्याचं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तसंच स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच त्यांना योग्य तो मोबदला द्या अशी भूमिका त्यांनी मांडली.
या प्रत्येक शेतकऱ्याला, इथे उपस्थित प्रत्येक शेतकऱ्याला साहेब हा प्रकल्प पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून कर्जत तालुक्याचा भविष्यामध्ये होणारा विकास हा मगाशी जो काही हल्ला जो काही बराचसा विषय चालू होता त्यांच्या कदाचित लक्षात येत नसेल, परंतु स्थानिक शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही. स्थानिक शेतकऱ्यांना पूर्णपणे विश्वासात घेऊन हा प्रोजेक्ट साहेब झाला पाहिजे. आम्ही पूर्ण कंपनीच्या सहकार्याला, कंपनीला जे काही मदत लागेल ते मदत करायला आम्ही सर्व लोक तयार आहोत, परंतु फक्त स्थानिक शेतकऱ्याला विश्वासात घ्या. एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये मगाशी आमचा मनोज पाटीलनी काही मांडलेल्या मुद्दे होते, आमच्या सदस्यांनी काही मांडलेले मुद्दे होते का आमचं जे काही मंदिर आहे वरती त्या मंदिराचं काय होणार. आमचा साहेब एक शिवाजी महाराजांच्या काळामधला इथे किल्ला आहे, त्या किल्ल्याला पण आपल्याला कशा पद्धतीने संरक्षण देता येईल. अनेक जे काही जीव आहेत, अनेक जे काही जंगल आहेत ते तोडल्यानंतर तुम्ही त्याचं पुनर्वसन कसं करणार, या संदर्भातल्या ज्या काही छोट्या मोठ्या साहेब आमच्या क्युरी आहेत त्या क्युरीची आमची फक्त जे काही आमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची फक्त उत्तरं तुमच्याकडून मिळणं साहेब अपेक्षित आहे. मगाशी आमच्या संदीपजींनी सांगितलं का फक्त प्रकल्प डायरेक्ट आपल्या डोक्यावरती लादू नका साहेब, आम्हाला फक्त पूर्वकल्पना द्या का अशा पद्धतीच्या या सगळ्या गोष्टी होतात, आम्ही त्या पद्धतीने होतो. आम्ही संपूर्ण जे काही आमचे सदस्य आहेत, आमचे जे काही ग्रामपंचायत सरपंच असतील या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या प्रकल्पाला या ठिकाणी पाठिंबा देतोय.
त्यामुळे आता काही ग्रामस्थ आणि नेत्यांच्या या आरोप प्रत्यारोपामुळे या प्रकल्पावरील वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.